नमस्कार इयत्ता 10वीतील विद्यार्थी मित्रांनो, आपण गणित भाग 2 घटक 5 निर्देशक भूमिती कॉर्डिनेट जॉमेट्री पाहत आहोत. अक्षावरील किंवा आपण संख्यारेषेवरील दोन बिंदूमधील अंतर पाहिलेलं आहे. एक्स अक्षावरील दोन बिंदूमधील अंतर, वाय अक्षावरील दोन बिंदूमधील अंतर आपण काढलेलं आहे, सूत्र पाहिलेलं आहे. या ठिकाणी अक्षांना तिरकस रेषाखंड असतो, त्या दोन बिंदूमधील अंतर त्या रेषाखंडाच्या कसं काढलं जाते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी X O X dash X अक्ष आहे, Y O Y dash Y अक्ष आहे. या ठिकाणी रेख ए बी समांतर, या ठिकाणी रेख ए बी हा वाय अक्षाला समांतर आहे. त्या पद्धतीनं सी बी हा रेख सी बी हा एक्स अक्षाला समांतर असून ए सी बिंदूचे निर्देशक दिलेले आहेत. ए बिंदूचे निर्देशक 2 3 आणि सी बिंदूचे निर्देशक -2 2 असे दिलेले आहेत. ए सी काढण्यासाठी, ए सी अंतर काढण्यासाठी चौकट भरायची आहे. त्रिकोण ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे, बी या ठिकाणी काटकोन आहे. पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण ए सी आहे. ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. ए बी आणि बी सी शोधण्यासाठी बी बिंदूचे आपल्याला निर्देशक काढले पाहिजेत. हा सी बी जो आहे तो एक्स अक्षाला समांतर आहे, त्यामुळं बीचा जो निर्देशक आहे एक्स निर्देशक 2 आहे, बीचा वाय निर्देशक देखील 2 आहे. त्यामुळं या ठिकाणी सी बी समांतर एक्स अक्ष असल्यामुळं बीचा वाय निर्देशक 2 आत्ताच आपण पाहिला. बी ए हा वाय अक्षाला समांतर आहे, बीचा एक्स निर्देशक आपण हा 2 पाहिला. त्यामुळं ए बी अंतर काढण्यासाठी 3 वजा 2 हा एचा निर्देशक 3 आहे, बीचा निर्देशक 2 आहे. त्यामुळे डिस्टन्स ए बी काढण्यासाठी 3 वजा 2 मोठ्याचा निर्देशक वजा लहान निर्देशक, ए बी 3 वजा 2 बरोबर 1. त्याच पद्धतीनं बी सी काढण्यासाठी बी सी बीचा निर्देशक 2 आहे आणि सीचा निर्देशक वजा 2 आहे. त्यामुळं मोठा निर्देशक सूत्रातला वजा आणि सीचा निर्देशक वजा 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 अधिक 2 आणि 2 4. या ठिकाणी पहा 1 एकक 2 एकक 3 एकक 4 एकक आहे. त्यामुळे ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग म्हणजे या ठिकाणी 1चा वर्ग 1 आणि बी सी वर्ग बी सी 4 आहे, 4चा वर्ग 16, 16 अधिक 1 ए सी वर्ग बरोबर 17, ए सी वर्गाचं वर्गमूळ ए सी आणि 17चं वर्गमुळात 17. ओके, अत्यंत महत्त्वाचं अंतराचं सूत्र आपण डिस्टन्स फॉर्म्युला हा या प्रकरणाचा गाभा आहे.
हे महत्त्वाचं आहे. कसं तयार झालेलं अंतरासूत्र पहा. या ठिकाणी एक्स ओ एक्स डॅश हा वाय अक्ष आहे, त्याला लंब असणारा वाय ओ वाय डॅश अक्ष आहे. ए बी हा रेषाखंड आहे. या ठिकाणी एचे निर्देशक x1 y1 आहेत, बीचे निर्देशक x2 y2 आहेत. एचा x1 y1 तर बीचा x2 y2. आणि एक्स वाय प्रतलातील कोणतेही दोन बिंदू आहेत ते ए बी, बिंदू ए आणि बी म्हणजे ज्याचे निर्देशक x1 y1 आहेत याचे आणि बीचे x2 y2, हे एक्स वाय प्रतलातील कोणतेही दोन बिंदू आहेत. बिंदू बीमधून या ठिकाणी बिंदू बीमधून बी पी हा एक्स अक्षाला लंब काढलेला आहे आणि बिंदू एमधून या ठिकाणी रेख ए डी हा बी पीला लंब काढलेला आहे. या ठिकाणी रेख बी पी हा वाय अक्षाला समांतर आहे, म्हणून बिंदू डीचा एक्स निर्देशक हा एक्स निर्देशक x2 आहे. ओके. आणि रेख ए डी हा एक्स अक्षाला समांतर आहे आणि त्यामुळं बिंदू डीचा वाय निर्देशक y1 आहे, म्हणजे डी बिंदूचे निर्देशक x2 y1 आहेत. ओके. हा बी डी वाय अक्षाला समांतर आहे, त्यामुळे बीचा एक्स निर्देशक x2 आहे. साहजिकच तो बदलत नाही. डीचा निर्देशक, डीचा एक्स निर्देशक तो पण x2 आहे. ओके. इथं ए डी हा एक्स अक्षाला समांतर आहे. एचा जर वाय निर्देशक y1 असेल तर डीचा पण तो y1 असतो या, त्यामुळे डीचे x2 y2 आहेत. म्हणून डिस्टन्स ए डी बरोबर हा y1 समान आहे. डिस्टन्स ए डी बरोबर एक्स निर्देशकातील फरक x2 वजा x1 आणि डिस्टन्स बी डी x2 समान आहे, y2 minus y1, BD y2 minus y1 आणि ए डी या ठिकाणी x2 minus x1. पायथागोरसचं प्रमेय, त्रिकोण ए बी डी या काटकोन त्रिकोणात ए बी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक बी डी वर्ग. त्यामुळे ए डी वर्गाची किंमत x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक बी डी वर्गाची किंमत y2 वजा y1 कंसाचा वर्ग, ए बी वर्गाचं वर्गमूळ ए बी आणि वर्गमुळात याचं संपूर्ण वर्गमूळ निघत नाही म्हणजे याला वर्गमुळात ठेवायचं आहे. वर्गमुळात x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. दोन बिंदूमधलं अंतर काढायचं असेल तर वर्गमुळात x2 वजा x1 x निर्देशकातील फरक कंसाचा वर्ग अधिक वाय निर्देशकातील फरक कंसाचा वर्ग.
ओके, या निष्कर्षाला अंतराचे सूत्र, डिस्टन्स फॉर्म्युला असे म्हणतात. इथं हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. वर्गमुळात x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग बरोबर x1 वजा x2 कंसाचा वर्ग. इथं x2 वजा x1च्या ऐवजी x1 वजा x2 केलं तर इथंही मात्र y2 वजा y1च्या ऐवजी y1 वजा y2 करणं गरजेचं आहे. म्हणजेच x1 वजा x2 कंसाचा वर्ग अधिक y1 वजा y2 कंसाचा वर्ग हे वर्गमुळात आहे. ओके, या दोघांचाही अर्थ समानच आहे. अंतराचे सूत्र आपण पुन्हा एकदा पाहूया. डिस्टन्स फॉर्म्युला हा x O x dash y अक्ष आहे, वाय ओ वाय डॅश हा वाय अक्ष आहे. एचे निर्देशक या ठिकाणी x1 y1 आहेत, बीचे निर्देशक x2 y2 आहेत. या ठिकाणी रेख BP हा एक्स अक्षाला लंब काढलेला आहे आणि रेख AD हा रेख BPला लंब काढलेला आहे. त्यामुळे रेख BP हा वाय अक्षाला समांतर आहे, तर रेख AD हा एक्स अक्षाला समांतर आहे. आणि म्हणून या ठिकाणी डीचा जो एक्स निर्देशक आहे तो इथलाच आहे x2, कारण BD Y अक्षाला समांतर आहे आणि AD x अक्षाला समांतर असल्यामुळं एचा जो वाय निर्देशक आहे तोच डीचा वाय निर्देशक आहे. त्यामुळे डीचे निर्देशक x2 y2 आहेत, बरोबर. या ठिकाणी डिस्टन्स AD काढायचं असेल आपल्याला तर y1 y1 समान आहे, x2 वजा x1 x अक्षाला समांतर असल्यामुळं AD x अक्षाला समांतर असल्यामुळे x2 वजा x1 हे अंतर, आणि रेख BD हा वाय अक्षाला समांतर असल्यामुळं आपल्याला y2 वजा y1, Y अक्षाला समांतर म्हणून y2 वजा y1 आणि AD x अक्षाला समांतर म्हणून या ठिकाणी x2 वजा x1. Okay, आणि म्हणून त्रिकोण BDA किंवा ADB किंवा ABD या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसचं प्रमेय AB वर्ग बरोबर AD वर्ग अधिक BD वर्ग, आणि AD आत्ताच आपण काढलेले x2 वजा x1 आणि BD काढलेला आहे y2 वजा y1. त्यामुळे पायथागोरसच्या प्रमेयामध्ये AB वर्ग बरोबर AD वर्ग अधिक BD वर्ग, AD वर्ग x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग, AB वर्गाचं वर्गमूळ AB, वर्गमुळात याचं वर्गमूळ निघत नाही म्हणून त्याला वर्गमुळात ठेवायचं, वर्गमुळात x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग, यालाच आपण अंतराचे सूत्र असे म्हणतो. ओके, आता हे ते लक्षात घेणं गरजेचं आहे की वर्गमुळात x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग म्हणजेच वर्गमुळात x2 वजा x1च्या ऐवजी x1 वजा x2 कंसाचा वर्ग, इथं x1 वजा x2 केलं तर इथं y1 वजा y2 कंसाचा वर्ग, दोघांचे अर्थ समानच आहे. Okay, yesterday we have learned here distance between two points on x-axis, how to find, and distance between two points on y-axis, how to find. Then distance AC which are not parallel to y-axis and which are not parallel to x-axis. Okay, here in figure AB AB parallel to y-axis and CB parallel to x-axis, and A and C are given. Coordinates of point A given 2, 3 and C minus 2, 2. Okay. Then to find AC, fill in the boxes given below. Triangle ABC is a right angle triangle according Pythagoras theorem. Here AC square is equal to AB square plus BC square. AB square plus BC square is equal to AC square. We will find coordinates of point B. To find the length of AB and BC, here CB parallel to x-axis, the y coordinate of B, the y coordinate of B, here the y coordinate of B is 2. Okay. Here BA parallel to y-axis, the x coordinate of B is also 2. Okay. Then AB is equal to 3 minus 2, 1. Okay. AB 3 minus 2, 3 minus 2 is equal to 1. BC here 2 minus minus 2 minus minus 2 minus minus plus 2 plus 2 4. Here AC square is equal to 1 square 1, 4 square, here 1 square 1 plus 4 square 16, 16 plus 1 17. AC is equal to root 17. Okay. Then very important point, distance formula. Here in figure, the coordinates of A x1 y1, the coordinate of B x2 y2 are any 2 points in the xy plane. Okay. From point B, draw perpendicular BP on x-axis. Similarly, from point A, draw perpendicular AD on segment BP. Segment BP is parallel to y-axis. The x coordinate of point D is x2. Segment AD is parallel to x-axis. The y coordinate of D is y1. Then distance AD is equal to, here y1 y1 same, distance AD is equal to x2 minus x1, and distance BD, here x2 x2 same, distance BD here parallel to y-axis, therefore distance BD is equal to y2 minus y1, distance AD is equal to here x2 minus x1. In triangle ADB, right angle triangle, using Pythagoras theorem, AB square is equal to AD square plus BD square. Okay, putting value, AD square, AB square is equal to AD square x2 minus x1 and plus BD square y2 minus y1 bracket square, taking square root of both sides, AB square, square root of AB square AB and square root of x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 bracket square is equal to in root x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 bracket square. This is known as distance formula. This is distance formula. Okay. But note that root x2 minus x1 bracket square plus in bracket y2 minus y1 bracket square is equal to instead of x2 minus x1, x1 minus x2. Here is also plus instead of y2 minus y1, y1 minus y2 bracket square. These are two same. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा. अद्याप Bhosalesirjakhale channel subscribe केलं नसलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या आणि आपल्या मित्रांनाही पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.